दिलं होतं. बोला लवकर फास्ट.
सर अर्णव.
अर्णव, चलो बोलो अर्णव. आपका क्वेश्चन आया तो आपको बात करनी चाहिए. ओके चलो फास्ट. आवाज आ रही है क्या मेरी? अर्णव, आवाज येतोय माझा?
हो सर.
हा चल सांग, वाच क्वेश्चन.
खालीलपैकी कोणती 25 च्या बेरजेचे नाही?
25 ची बेरीज नाही असं म्हणते. हा चल सोड, बेरीज नाही म्हणले ना, बेरीज नाही. हा बरोबर नाही रे होय, ते बेरीज नव्हे, बरोबरीच नाही होय. खालील कोणती 25च्या बरोबरीची नाही असं म्हणते. कोणते 25च्या बरोबरीचे नाही म्हणले, मग 25च्या बरोबरीचे नाही असं विचार. सांग काय करू जय बाळा? मला काय, सॉरी जय म्हणतो, अर्णव बाळा टाइम नको घालू मग घालू माझा.
सर मला हे येत नाही.
हे बघ 25 आपल्याला किंमत शोधायची. इकडे बघ मी सांगतो हा. 25 आहे ना, 25. अभ्यास कर रे बाबा, अभ्यास कर. नको थांब, त्याला समजून मी सांगतो, थांब थोडं. तू घरी बसून काय करतो रे, त्याला सांगत राह ना. उगा काहीतरी आता सांग, त्याला सांगत राह घरी बसून, हे बघ हे असं आहे, दोघं मिळून बसायचं, पेपर सॉल्व्ह करायचे. त्यांना जरी असेल तरी कुठल्याही क्लास सहावीला जरी असेल तर काय प्रॉब्लेम असेल, त्याला शिकायचं आहे ना, म्हणून क्लास करतोय तो, तर मग त्याला बसून सांगायचं. ओके चला हे ऑप्शन घेऊ बघ आपला अर्णव. तर आपल्याला ह्या जो क्वेश्चन आपल्याला पर्याय दिला ना बाळा, हा पर्याय सॉल्व्ह करायचा आहे. 25 आलं तर बरोबर, 25 आलं नसेल तर चुकीचं, असंच म्हणलंय. 25च्या बरोबरीचं नाही कोणती, कोण आपण ह्याला सॉल्व्ह केल्यानंतर 25 कुठल्या ह्याच्यात येत नाही, तो आपलं उत्तर आहे असं म्हणताय क्वेश्चन. तर बघ 50 घेतला पहिल्यांदा, कंसामध्ये 100 भागिले 4, हे मायनस आहे का रे? मायनस आहे, चल ठीक आहे. तर बघ मी पहिल्यांदा सॉल्व्ह करतो. मग बाळा मी काय करणार, पहिल्यांदा कंस सॉल्व्ह करेल, मग भागाकार आहे तर मी 4 ने भागेल, 4 1 4, बघ 10 भागिले 4 असं लिहितो, जाऊ तुला सोपं वाटेल ना. मग भाग देऊन घेतो याला, 4 1 4 आणि 4 2 8, 2 उरले, 4 5 20, 25 झाले, 50 मायनस 25 बरोबर किती आलं, 25. मग याचं उत्तर माझं किती आहे, 25 आहे. ठीक आहे, बाकीचं डिलीट करतो. ठीक आहे, याचं उत्तर किती आहे माझं, 25 आहे.
चल दुसरा घेतो. हा 20 अधिक कंसामध्ये 20 भागिले 4, मग 20 भागिले 4 करतो, हे काय अधिक 20, ठीक आहे. मग 4 पंचे 20, बरोबर. भाग गेला 5, भागाकाराला अधिक हे 5 ते झाले 25, हे पण आहे 25. ओके, आता सी सॉल्व करतो, सी च करतो सॉल्व, ठीक आहे. हा डिलीट करतो म्हणजे मला जागा मिळेल ना रे. दोघं पण आले 25, हा पण 25 आलाय, हा पण 25 आलाय. आता हा घेऊ, बरोबर. मग 10 अधिक 5 गुणिले 2 अधिक 10 मायनस 5. ओके, बघ 10ला 10 अधिक, पहिल्यांदा आपण कंस सॉल्व करतो, दोन्ही कंस सॉल्व करून घेऊ. 5 दोन्ही 10 अधिक या 5 मधून 5 गेले, 10 मधून 5 गेले, 5 उरले. तर बघ हे 10 अधिक 10 20 अधिक 5 किती झाले 25. ह्याच पण 25च उत्तर आलंय बघ. ओके, याचं पण 25 आलंय. आता हे बघू बाळा आपण डी पर्याय क्रमांक 24 अधिक 24 अधिक 2 गुणिले 1. बघ 24 अधिक पहिल्यांदा कंस सॉल्व करतो, बे एक बे, म्हणजे याची टोटल किती आली 26. आणि आपलं उत्तर पण काय झालं डीच आहे. कारण का विचारलंय 25च्या बरोबरीचे नाही, हे बरोबरीचं आहे, हे पण बरोबरीचं आहे, हे पण बरोबरीचं आहे, हे बरोबरीचं नाही, कारण का 26 आलंय. समजलं? असं सॉल्व करायचं होतं आणि तुला क्वेश्चन दिला होता मी आणि तू सॉल्वच केला नाही, तर कसं जमेल तुला सांग बरं मला.